शिल्पा सागरे व अशोक घोडस्वार यांनी बनावट दस्तऐवज तयार करून I C I C I बँकेकडून तीस लाख रुपये कर्ज उकळले, नादार घोषित करून सेवेतून बडतर्फ करा. शीला सागरे व अशोक घोडस्वार या पती-पत्नी शिक्षकांनी अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक शाखा जामखेड, जिल्हा अहिल्यानगर या बँकेचे लाखो रुपयाचे कर्ज असताना बनावट पगार दाखला व इतर बनावट दस्तऐवज तयार करून I C I C I Savedi या बँकेकडून प्रत्येकी पंधरा लाख रुपये म्हणजे तीस लाख रुपये कर्ज घेतले. सदरचे पैसे त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवले. त्यामुळे त्यांनी वरील दोन्ही बँकांची फसवणूक केली आहे. त्यांनी महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा एकोणीसशे सदुसष्टचा नियम पंधरा व सोळाचा भंग केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी विविध तक्रारदार यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक, माननीय सरव्यवस्थापक अ जी प्रा शि स बँक, माननीय मुख्याधिकारी I C I C I bank यांच्याकडे लेखी निवेदन व पुराव्यासह सादर केली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, सध्या कार्यरत जिल्हा परिषद पती-पत्नी शिक्षक पंचायत समिती जामखेड यांनी बनावट दस्तऐवज तयार करून अ जी प्रा शिक्षक बँक अहिल्यानगर या बँकेचे पती-पत्नीच्या नावावर लाखो रुपये कर्ज घेतलेले आहे. असे असतानाही बनावट पगाराचा दाखला दाखवून I C I C I bank Savedi जिल्हा अहिल्यानगर यांच्याकडून मे दोन हजार बावीसमध्ये प्रत्येकी पंधरा लाख रुपये कर्ज घेऊन बँकांची फसवणूक केली आहे. त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे. I C I C I बँकेचे गेल्या दोन वर्षापासून कर्ज थकीत आहे. या दोघांना या बँकेने कलम एकशे अडतीस प्रमाणे नोटीस पाठवली असून T R D court property अटॅचमेंटचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. सदर पती पत्नीने पंधरा लाख याप्रमाणे तीस लाख रुपये कर्ज घेतले असून आज अखेर एकही हप्ता भरलेला नाहीये, म्हणून घरजप्ती होणार आहे. सदरचे तीस लाख रुपये घेऊन सदरचे पैसे त्यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवले, यासाठी त्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची परवानगी घेतलेली नाही. त्यामुळे प्रशासनाने त्यांच्यावर कायदेशीर व प्रशासकीय कारवाई करावी. तसेच प्राथमिक शिक्षक बँकेचे लाखो रुपये कर्ज असताना त्यांनी I C I C I बँकेचे कर्ज घेतल्यामुळे प्राथमिक शिक्षक बँकेने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करावी. I C I C I बँकेचे तीस लाख रुपये कर्ज घेऊन ते दोन वर्षापासून थकीत आहे. त्यामुळे त्यांनी महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक एकोणीसशे सदुसष्टच्या कलम सोळाचा भंग केला आहे. त्यामुळे पती पत्नीला नादारी कर्जबाजारीपणा केल्यामुळे त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे व त्यांना नादर म्हणून घोषित करण्यात यावे. वरील सर्व बाबींची चौकशी होऊन त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून कायदेशीर प्रशासकीय कारवाई करावी. तसेच एकोणीसशे सदुसष्टच्या कलम सोळानुसार सेवेतून बडतर्फ करावे, अन्यथा संबंधित कार्यालयासमोर उपोषणास बसण्याचा इशारा एस एस आव्हाड व इतर तक्रारदार यांनी दिलेला आहे.